आणि बुलेटिनच्या सुरुवातीला महत्वाची बातमी मुंबईमधनं आहे. मुंबईमध्ये पडलेल्या मुसळधार पावसामुळे मुंबईची तुंबई झाली. सलग 4 दिवसांच्या पावसानं रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. खरं तर पावसाळ्याआधी पालिकेनं रस्त्यामधील संपूर्ण खड्डे बुजवले होते, मात्र आता खड्ड्यावर टाकलेलं संपूर्ण डांबर हे पावसाच्या पाण्यासहित वाहून गेलंय. विक्रोळी कन्नमवार नगरामध्ये सुद्धा 7 ते 8 फूट इतके खड्डे पडलेले असून या खड्ड्यांमुळे रिक्षा चालकांचे अपघात देखील झालेत. तरी सुद्धा पालिका या खड्ड्यांकडे दुर्लक्ष करत असल्याचं चित्र विक्रोळीमध्ये पाहायला मिळतंय.
15 ऑगस्टपासून जे खड्डे पडलेले ते या प्रतिनिधी, नगरसेवक असू दे, आमदार असू दे, कोणी बघायला तयार नाही आहे. पण यांच्याकडे एवढे पैसे की बॅनरसाठी करोडो रुपये खर्च करतात. एवढे एवढे मोठे खड्डे झालेले आहे. 15 ऑगस्टच्या दिवशी एक शॉपिंग सेंटरला एक रिक्षावाला पडला, त्याचा हाऊसिंग तुटला, त्याचा तोंड फुटला, सगळं फुटलं. आम्ही हॉस्पिटलला घेऊन गेलो. हा, यांच्याकडे फक्त बॅनर बांधायलाच पैसे आहे का?
मुंबईत मुसळधार असा पाऊस जर पाहिला 3 दिवस झालेला आपल्याला पाहायला मिळाला. मुंबईची तुंबई झाली होती. संपूर्ण दृश्य जे आहे ते आपण पाहिलेलं आहे. मात्र मुंबई महानगरपालिकेने जे खड्डे बुजवले होते त्या खड्ड्याची पूर्ण दुरवस्था झालेली आहे. संपूर्ण खड्डा जर पाहिला 2 फुटाचा खड्डा जो आहे तो संपूर्ण 4 ते 5 फूट एवढा मोठा जो आहे तो खड्डे झालेला मुंबईत संपूर्ण पाहायला मिळत आहे. मी सध्या विक्रोळीच्या कन्नमवार नगर या परिसरात उभा आहे. या परिसरात पाहिलं एकूणच 7 ते 8 फुटा इतके जे आहे ते खड्डे आपल्याला पाहायला मिळत. एकूणच पाहिलं तर हा संपूर्ण रस्ता पाहिला तर हा संपूर्ण रस्ता विक्रोळी स्टेशनकडे जाणारा संपूर्ण मुख्य मार्ग आहे आणि मुख्य मार्गावर पाहिलं तर एकूणच 7 ते 8 फुटा इतके जे आहे ते मोठ्या प्रमाणात खड्डे जे आहे ते कन्नमवार नगर या संपूर्ण परिसरात पाहायला मिळत. एकूणच पाहिलं तर मुंबई महानगरपालिकेने जे आहे ते खड्डे संपूर्ण बुजवलेले होते. त्यानंतर या खड्ड्यांची अवस्था जर पाहिलं की मुसळधार पाऊस झाला, पावसाचं पाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणात साचलं होतं. त्यानंतर पाहिलं या खड्ड्यांची जी आहे ती संपूर्ण दुरवस्था झालेली आपल्याला पाहायला मिळते. एकूणच पाहिलं हे याच खड्ड्यांविरोधात जे आहे ते अनेक सामाजिक कार्यकर्ते असू दे, राजकीय कार्यकर्ते असू दे, राजकीय या लोकांनी जे आहे ते मोठे आंदोलन त्यांनी केली होती. मात्र हे पालिकेने त्यातपुरती जे आहे ते खड्डे संपूर्ण बुजवलेले होते. मात्र पावसाची किमया एवढी भारी की जोरदार मुसळधार असा पाऊस झाला, त्यानंतर या संपूर्ण रस्त्याची दुरवस्था झालेली संपूर्ण पाहायला मिळते. एकूणच पाहिलं तर कन्नमवार नगर या संपूर्ण परिसरामध्ये 7 ते 8 फुटा इतके जे आहे ते खड्डे संपूर्ण झालेले आपल्याला पाहायला मिळते. हे संपूर्ण दृश्य जे पाहत असाल ते विक्रोळी स्टेशनकडे जाणारा संपूर्ण मार्ग आहे. या संपूर्ण मार्ग जर पाहिला या संपूर्ण मार्गावरती एवढ्याच मोठ्या प्रमाणात जे आहे ते खड्डे झालेले आपल्याला पाहायला मिळते. याच परिसरामध्ये पाहिलं तर अनेक सार्वजनिक गणेश मंडळ आहेत. त्या गणपती बाप्पाचं आगमन देखील, काही गणपती बाप्पाचे आगमन देखील झाले. या संपूर्ण खड्ड्यातून जे आहे ते गणपती बाप्पाचं आगमन देखील झाले. मात्र पालिका प्रशासन आता हे संपूर्ण खड्डे एकदम केव्हा बुजवते हे पाहणं तेवढंच गरजेचं असणार आहे. Avinash Mane, NDTV Marathi, Mumbai.